तर साईमय रात्र मित्रांनो, खूप दिवसानंतर पालखीनंतर आपला ब्लॉग आज सुरू झालाय आणि थंबनेलवरनं तुम्हाला सम समजलंच असेल की कुठे चाललोय मी. हो, आम्ही लोक बसनी चाललोय मलाड ते मनाली. मनाली म्हणजे कोच का असं काहीतरी नाव आहे माझ्या. तर ब्लॉग आणि अचानक भयानक आमची सर्वांची तयारी झाली, माझी आणि इंगळेची. तर ब्लॉग आता सुरू केलाय. आमची आता इथून बस आहे, इथून आमचा प्रवास आहे I think पंचवीस सोळा तासाचा दिल्लीपर्यंत. आम्ही ट्रेननी बुक करत होतो, पण आम्हाला ट्रेन सर्व ऑलमोस्ट आम्हाला फुलच भेटल्या. त्यांनी मला फोटो दाखवले होते, म्हणजे भाई इच्छा आहे इकडे जायचंय, तर आपण तिकडे जाणार आहे. तिकडे आता मंदिर तर बंद असणार आहे. आपल्या मित्राचं एक हॉटेल आहे, तिकडे आम्ही लोक स्टे करणार आहे. तर बर्फ पण सुरू झालाय. तर माझ्यासोबत इंगळे आहे, हा बघा हा हर महादेव. तर साईमाय सकाळ, दिवस दुसरा आमचा अजून बसचा प्रवास, आमचा अजून तीन दिवस आम्ही बसमध्ये असणार. तर दात घासूया, भेटूया नंतर. मित्रांनो, इथे असा सिस्टम आहे, आम्ही त्याला कॉफी बोललो, त्यांनी आम्हाला ही दोन कॉफी दिली, पण बनवायचा सिस्टम तिकडे आहे. कॉफी ऐसा दिया, पिने का कैसा, आप बना के लेके आओ. धुळेच्या इकडेच आम्ही लोक आता पोहोचलोय, धुळेच्या आसपास थोडं. काही आता काही तासामध्ये आम्ही इंदोरला पोहोचू, म्हणजे उज्जैन महादेवांच्या नगरीमध्ये. बसमधूनच आम्ही हर हर महादेव करू. सव्वीसला तर आम्ही सकाळी तिकडे पोहोचणार मॉर्निंगला. ओय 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 बोय ओय ए हा बिजली महादेव. हा, तर नॅशनल हायवेच्या आता बाहेर आलोय आपण. आई माई दुपार, हर हर महादेव. पोचलो आता आम्ही लोक मध्य प्रदेश. मध्य प्रदेश. हा आपला डोसा बनतोय आणि एक इडली बनते. तर आपण मी डोसा घेतलाय आणि सूरजनी इडली घेतली आहे. ए कुठे जायचंय तुला? हा, कुठे जाणार आहेस तू?
Manali snow snow trip.
Manali? हा, वर खाली का बघतो, इकडे बघ कॅमेरामध्ये. आलो आलो.
तर आता आम्ही थांबलोय जेवायला रात्री. कुठे आहे काय माहिती, गुगल काय ग्वालियर ग्वालियर ग्वालियरला आहे आम्ही आता. तर मित्रांनो, आता आम्ही शोधतो इकडे हॉटेल. उद्या दुपारपर्यंत आम्हाला स्टे करावं लागेल, कारण संध्याकाळी आमची इथून मनालीसाठी ट्रेन आहे. ट्रेन बोलतो, सॉरी, बस आहे. तर आता हॉटेल बघतो इकडे आम्ही लोक.
जो है
तर मित्रांनो, आम्हाला हे काका भेटले, त्यांचं नाव आहे, आपका नाम सर?
राजू नाम है मेरा,
राजीव सर. तर हे आम्हाला आता सोडतात त्या हॉटेलपर्यंत, कारण रात्रीचे आता चार वाजले, दिल्लीला आम्हाला कुठे हॉटेल भेटत नाही. तर ना उतरलो तिथून साडेचार किलोमीटरला आमचं हॉटेल आहे. अं, मनालीसाठी बस कुठून पकडणार?
मनुका टीला बसून.
मन्नू टीला
मन्नू तिथून किती लांब आहे आपण जिथून हॉटेलच्या इथे चाललोय तिकडे?
होटल से पड़ेगा सात आठ किलोमीटर।
हा, अर्ध्या तासात पोहोचू आपण.
आठ किलोमीटर, ओके. अर्ध्या असत ना, ठीक आहे.
आठ किलोमीटर, गलत नहीं, झूठ नहीं बोल रहा।
इथे दिल्लीला ट्रॅफिक नसते ना?
नहीं,
हा, मग ठीक आहे.
मुंबई सारखी तर नाही.
इतना टाइम वो खुला रास्ता बाहर से सीधा।
हा,
तर ह्या हॉटेलवरती आम्ही थांबण्याचा आता विचार चालू आहे. सूरज गेलाय रूम बघायला. तर ही अशी असते दिल्ली. मी तर फर्स्ट टाइम आलोय दिल्लीमध्ये. हो.
छान झाल्यावर पण
हम्म. दिल्लीची गरम गरम चहा. थंडी आहे इकडे. हो, हर हर महादेव, जय बिजली महादेव.
हर हर महादेव. जय.
इकडे पोचल्यावरती आम्ही प्लॅन करू की कुठच्या दिवशी जायचं आहे. मंदिर तो बंद आहे, तो तिथून बाहेरूनच दर्शन करू शकतो. आता जरा चाय पिऊया, खूप थंडी आहे. आई माई, सकाळ दिवस दुसरा दिल्लीमध्ये. तर जरा नाश्ता करायला जाऊया. आम्ही लोक आता जेवायला आलो आणि ते जेवायला फक्त कालपासून आम्ही लोक पराठेच खातोय. ते इडली, मेंदूवडा, डोसा तर लिहिलंय पण भेटत नाही. तो बोलतो त्याचं लग्न आहे, तो गावी गेलाय.
दुसरा दिवस आमचा दिल्लीचा. वेळ कुठे गेला? तो बाहेर गेलाय. आपली मुंबई ठीक आहे दिल्लीपेक्षा तरी. आम्ही आता पंचवीस तास प्रवास केला मलाड ते दिल्ली. बसने आलो, स्लीपर बस होती. आता आम्ही आज सकाळी चार वाजता पोचलो. मग हॉटेल बुक केला, दोन वाजेपर्यंत आमचं हॉटेल आहे, कारण संध्याकाळची मनालीसाठी बस आहे, ती संध्याकाळी सात वाजता आहे. तर आम्ही दोन वाजता आमचं चेकआउट होईल. जाऊ जरा आम्ही शॉपिंग करू, कारण थंडीचे कपडे आम्ही घेतले नाही. दिल्लीला स्वस्त भेटतात दिल्लीला. आणि का चाललोय, माझ्या मित्राचं तिकडे एक हॉटेल आहे, तिकडे आम्ही स्टे करणार आहे. तर तिकडे पण बर्फ सुरू आहे आत्ता तरी. तर फर्स्ट टाइम लाईफमध्ये बर्फामध्ये मी जाणार. जय साईनाथ, हर हर महादेव. आमची पुरी भाजी आलेली आहे, मी जरा हात धुवून येतो. सँडविच पहिला खाऊन बघ, टेस्ट कशी आहे. ठीक आहे, सँडविच और एक दे ना. चला पहिला पोट पूजा करूया. जय साईनाथ. परत पळाला हा का बघ, हे हे आतमध्ये जात होतो बघ, आला बघ तिथून. अबे इथून आला. चावी ह्याच्यात ह्याच्यात आहे. सारखं पळतंय. नाही ह्याच्यात ह्याच्यात वरच्या ह्याच्यात. हा आता मी निघालोय दिल्लीवरून. कुठे आता आपण कुठे चाललोय?
मजनू का टीला.
मजनू काठीला चाललोय. मजनू काठीवरून आमची बस आहे, चोचला आम्हाला जायचंय. चोच ना, बरोबर, चोच. चोचला आमचा स्टे आहे चार पाच दिवसाचा. तिकडे स्नोफॉल अजून सुरू नाही झालाय. एक दिवस आम्ही बिजली महादेवचा तो ठरवलाच आहे, तो तिकडे पण जाणार आहे.
पंद्रह सौ रुपया
जर तिकडे स्नोफॉल नाही आला तर आम्ही जिकडे स्नोफॉल आहे त्या ठिकाणी पण जाऊ. तुम्हाला स्नोफॉल एवढे आले तर स्नोफॉल तर बघावंच लागणार साईराव. तर चला पहिला शॉपिंग करूया आता. जय साईराव, हर हर महादेव.
हाँ हाँ.
तिथे सर्वात जास्त तर मला नेपाळी लोक दिसतात. हा सूरज, हर हर महादेव, जय बिजली महादेव, जय साईनाथ. हॉटेलमध्ये आम्हाला काय खायला भेटत नाही, कारण आमचा टाइम आता निघून गेला. शॉपिंगलाच आमचा टाइम गेला आणि शॉपिंगला मी मोबाईल जरा बाहेर नाही काढला, कारण इकडे खूप खूप जण मला बोलले मोबाईल बाहेर नको काढू. आणि इकडे मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितले कसे मोबाईल लुटा लूट करतात इकडे दिल्लीमध्ये. बाप रे, मला आत्ता पण भीती वाटते मी असा मोबाईल पकडला त्याची. जाऊ द्या, जरा खाऊया, कारण आमची आता अर्ध्या तासांनी बस आहे. जरा मॅगी आणि जरा बॉईल अंडा खाऊन घेतो थोडासा. आली आहे अंडा तर खाल्लो मी. मनालीसाठी आपल्याला कोचसाठी बस पकडायला यांनीच आम्हाला बस बुक करून दिली आहे. ती बघा, ही मागे बस दिसते ती मर्सिडीज वाली बसने आम्ही चाललोय. चलो हर हर महादेव, हर हर महादेव, जय साईनाथ.
हर हर
चलो आज तर बसलोय बसमध्ये पाय आणि इथे मस्त विंडो सीट पण आहे, आपल्याला टेन्शन नाही. सूरज कुठे? सूरज पाटील. हो, हर हर महादेव, जय साईनाथ. तर मित्रांनो, साईमाई सकाळ कसोल मधली पहिली सकाळ माझी आयुष्यातली. काय भारी वाटतंय इकडे. थंडी पण इकडे एवढी मजबूत आहे. तर बघा, तिकडे समोर बर्फ आहे. बघा, समोर बर्फ आहे. मॅगी, सकाळ सकाळ मस्त असं पहाडांच्या मधोमध बसून मॅगी खायचा आनंद वेगळाच आहे. तर हा ब्लॉग आता आपण इथे संपूया, कारण हा ब्लॉग माझा पूर्ण आता इथे एंड होतोय. आपण भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. जय साईनाथ, ओम नमो नारायण, हर हर महादेव.